मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री रोहन घुगे साहेब यांच्या सेवेबाबत आज सन्मान सोहळा आणि या सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय जिल्हाधिकारी पांचाळ साहेब, सन्माननीय घुगे साहेब यांचे आईवडील, त्यांची धर्मपत्नी, परिवार, व्यासपीठावर उपस्थित सर्वच सन्माननीय अधिकारी, आज खरं म्हटलं तर आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. कारण मला वाटतं 10 वर्ष माझा देखील जिल्हा परिषदचा अनुभव आहे. 5 वर्ष माझी मिसेस होती आणि 5 वर्ष मी होतो. सगळे अधिकारी चांगले होते, परंतु तुमची जी पद्धत होती कामाची, मी DPDCमध्ये सुद्धा एकदा बोललो होतो की खूप चांगली पद्धत. आणि मी प्रत्येक वेळेस माझं जे महत्त्वाचं काम असतं ते आरोग्य आणि शिक्षण या विभागाविषयी मला काम करण्यात खूप आवड आहे. आणि या दोन्ही याच्यात मी जेव्हा जेव्हा रोहन घुगे साहेबांना फोन केला किंवा कधीही विनंती केली त्यावेळेस ते काम तेवढ्याच तत्परतेने आणि त्वरित होणे हे नेहमीच घुगे साहेबांकडून व्हायचं. आणि माझ्यासाठीच नव्हे तर ते सर्वांसाठी. आणि म्हणूनच आज ह्या ठिकाणी त्यांनी जे केलेलं काम आहे त्या कामाचं गौरव म्हणून आज शासनाकडून त्यांना प्रमोशन मिळालं आहे, ते कलेक्टर होत आहेत. आणि खरोखरच आज त्यांच्या आईवडिलांना किती आनंद वाटत असेल, कारण मला कल्पना आहे एक अधिकारी जेव्हा बढोतरी मिळतो तेव्हा आईवडील सगळ्यात जास्त आनंद असतात. तर या जगात सगळ्यात वेळ विषय कोणी असतील तर आपले आईवडील आणि त्यानंतर आपली पत्नी असतं. तर कुटुंबातील लोकांसाठी हा खूप आनंदाचा आहे, आपल्यासाठीही खूप आनंदाचा क्षण आहे, कारण साहेब आज कलेक्टर होतात आणि त्यांनी जी ठाण्याची सेवा केली, साहेब तुमचं अभिनंदन करताना एवढंच सांगेन, कारण पुढच्या वेळेस पुन्हा बदली होताना ठाण्यात या. हे जोपर्यंत आमचे पांचाळ साहेब आहेत तोपर्यंत नका येऊ, पण नंतर पांचाळ साहेब गेला तर तुम्ही नक्की या. आम्ही सगळे ठाणेकर तुमची वाट पाहू. कारण खरोखरच मी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांना देखील बोललो होतो. मला वाटतं तुम्ही साहेब पहिले अधिकारी आहात का मी ज्यांच्याविषयी त्यांच्याशीही बोललो की साहेब खूप छान काम करतात आणि खूप चांगलं काम करतात आणि सगळ्या स्तरावरून आज तुमचा स्टाफ तुमच्यावर एवढा खुश आहे. जेव्हा अधिकारी वर्ग पण खुश आहे, राजकीय नेतेसुद्धा खुश आहे, तेव्हा समजायचं आपलं काम चांगलं आहे. नाही तर कोणीतरी एक नाराज होत असतं. परंतु खरोखरच आपण खूप चांगलं काम केलं, चांगली सेवा केली आणि यापुढे देखील आपल्या हातून नक्कीच चांगली सेवा होईल. आता येणारी दिवाळी आहे आणि खरं म्हटलं तर दिवाळीनिमित्त तुम्हाला ही खूप मोठी गिफ्ट मिळालेली आहे आणि खऱ्या अर्थानं तुमच्यापेक्षा तुमचा परिवार ही दिवाळी जोरात साजरी करेल आणि हा आनंद नक्कीच द्विगुणित होईल. मी आजच्या दिवशी मला दुसऱ्या एका कार्यक्रमाला जायचं आहे, कारण मला 4चा कार्यक्रम सांगितला होता. मी साहेब 4:15 वाजता आलो होतो, तरी मला वाटलं होतं का यार मी लेट होतो का काय. आणि याचं कारण हे असे, मी ज्या पक्षात आहेत ना त्या पक्षात असाच नियम आहे, 4चा कार्यक्रम 4 वाजेपर्यंत पोचलं पाहिजे. कसं तरी धावत पळत 10-15 मिनटं इकडे तिकडे होतात, परंतु खूप वेळेला महत्त्व आहे. आणि त्याच्यामुळं मी अगोदर मला वाटतं 30 वर्षाच्या राजकीय कालावधीत 25 वर्ष साहेब शिवसेनेत होतो. तर तेव्हा आमचा जर तुमचा 4चा कार्यक्रम आहे हा त्यावेळेस असता तर मी 6 वाजता आलो असतो. <laughs> तर त्याच्यामुळे ते आमची सवय होती. परंतु नंतर ते सगळं बदललं असो, परंतु आपण खूप तत्परतेने या जिल्ह्यासाठी काम केलं. खरं म्हटलं तर मी भिवंडी लोकसभेचा प्रतिनिधी आणि म्हणून आमच्या सगळ्या भिवंडी लोकसभेच्या वतीनं आपलं मनापासून खूप खूप अभिनंदन करतोय. आणि आपण तिथं देखील खूप चांगलं काम कराल यात यत्किंचितही शंका नाही. आणि म्हणून हे सगळं करताना आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.